झालेला आहे.
बघायला
कूलर समोर कोण बसायचं यांची हे चालू आहे. हे बसणार का, हे बसणार का, हे बसणार. कूलर समोर यांची बसणे भीत. ए
बघायचं मम्मीच
लाईट गेल्यामुळे अवघड झाले. Guys, good morning, welcome to my new vlog.
इकडे हे चल इकडे. परत घुसते आता आणि परत बाहेर येते.
चला आज नाश्ता करू. साहेब बसले तिथं.
ते लिंबू आहे का नाही?
आज आहे पोहे नाश्त्याला. अरे तुला बोलवलंच नाही मी. गेला गेला तिकडे गेला. चला करूया नाश्ता पटकन.
मम्मी ए भात कोणाला खायचा आहे का? भात
दादाला भात खायचा आहे.
खावा आणि मम्मीला थोडा ठेवा.
बर चला जेवूया. आज आहे जेवायला गरमागरम आळूची वडी, चपाती, वडे स्पेशल,
मम्मी
वडा स्पेशल, कढी, वडा कढी.
बसा खाली, खाली खाली बसा.
सुरू करूया, खाऊया.
ते कपडा टाका इथं.
चला सुरू खाऊया.
तुम्ही चला.
आमचा दंगा सुरू झालेला आहे.
बघायला
कूलर समोर कोण बसायचं यांची हे चालू आहे. हे बसणार का, हे बसणार का, हे बसणार. कूलर समोर यांची बसणे भीत. ए
बघायचं मम्मीच.
लाईट गेल्यामुळे अवघड झाले.
हो दादा.
बस चला. तर चला आता आज लवकर आलेलो आहे आणि सर्वात पहिले करायचं आहे टाकी साफ करून. लय दिवसात झालं साफच केली नाही, दिवाळीला गेली ती. ते आता पटकन करू आणि मग तुम्हाला भेटतो. चला बघूया टाकीत किती घाण झाल्या आणि मग बघूया. पाणी उपसा सुरू आहे वरनं दोन्ही साईडनं, बागबुक बागबुक. काय करायचं पर्याय नाही त्याला. अर्धी टाकी आहे. पटकन आता लवकर लवकर ब्रश मिळतोय बघूया बाथरूममध्ये आणि मग जाऊ वरती पटकन. आता आलेला आहे साहेब वरती. पटापटा पटा उपसा चालू आहे. झालं का नाही टाकी खाली? टाकीत बरंच जराशी राळ राळ आहे. सूर्य मावळत आहे. लवकर लवकर करणे खूप गरजेचं आहे. चला व्हेरी गुड. हीच पुरतील आपल्याला पाहिजे. आणि मम्मी आणि वहिनी गेल्यात रानात. पुढे बघू शकता काय करते रानात, काय समजा नाही आहे बघा. फालतूगिरी. पटकन वात इकडे, ह्या साईडला वात, तिकडे नको. टाकी लवकर लवकर करू स्वच्छ. राळ आहे अजून एक दोन बादले काढली, संपला विषय बघ. चला आता गाईज थांब एक मिनिट, एवढी राळ काढू आणि मग तुम्हाला भेटू गाईज. गाईज चकचकीत केलेली आहे. अंधार होतच आलेला आहे. जवळजवळ सूर्य मावळल्यालाच आहे म्हणू शकता. बुलर आ रहा है, प्रॉब्लेम थोडा हो रहा है मोबाईल में. अरे बापरे, तू साथ सोडू नको बाबा, तू साथ सोडली संपला विषय. अरे ओके, आता क्लिअर आलेला आहे. चकचकीत झालेला आहे, केलेला आहे. चला आता ते टाकीची बारी आलेली आहे, ती टाकी करू आणि मग
ते कामच नाही.
आणि वहिनीचं नुसतं काय चाललेलं आहे, हात तोंड धुवा, मेकअप करा, कोणी बोलणार नाही काय.
तुमच्याशिवाय ते कामच नाही होत.
चला काय उपयोग नाही, चला. हे महत्वाचं स्पेशल आहे, तसलं काय ना सांगू नका.
जग आणला भरून चरवी आहे पण ते घेणार नाहीत. ग्लास आमच्या मरेपर्यंत ग्लास आमचा सुटत नाही.
हे ग्लास आम्ही लहान आमच्या जन्माच्या
मुंबईपासून ग्लास आहे.
होय.
हां, कुठं आहे त्याला काय धाड येते काय बाकी हात झाला.
अगोदरपासून एक ग्लास आहे, तरी बघा कसा आहे ग्लास.
हा.
आणि तांब्या पण तसाच आहे.
बारकी पोरं असून ना आता येते ती.
मग आम्ही लहानपणी लहानच होतो, बारकच होतो की.
म्हणजे 25-30 वर्ष झालं ग्लास आहे तसाच आहे. त्यात काय
ते काय डिझाईन गेली नाही काय.
मग
चांगलं वाटत.
आमच्या आयुष्यात जाते म्हणून
वहिनी हसतात बघ तुला, उद्याच्या व्हिडिओमध्ये बघ कळते सगळं.
हे काय नाही हो. मला ग्लास आणला बाई.
<laughs> गावल्या वहिनी येतात.
त्रास त्रास
मम्मी मला
मम्मीला मागणं हळू हळू हसते मम्मीला.
वाढतोय, कमी होत नाही असं आहे. हां,
सर साठव.
पप्पांच्या शिव्या खाल्ल्या ना पप्पा वहिनीला लगे हसतात.
काय म्हणायचं काय दादा तर भांडण लावायला तुमच्याकडून शिकावं भांडणाचं.
भांडण काय करत, खरंच तेच बोलतोय. त्यांचं शेंगायला चालू आहे, भुका एवढं कंट्रोल होईना त्यांना.
मम्मी ते कपडे देऊ का?
चला अजून साहेब यायच्यात.
इथं टावेल असा
चला जुया. आज आहे शेपूची सब्जी आहे,
छोटा.
पण मला वाटलं एवढं काही पोट भरणार नाही म्हणून आपलं
शेपू गाईच
चवीला लागल्यामुळे असं आहेत खायचं.
चकुले आहेत, चपाती आणि भाकरी पण आहे आणि भात.
एवढ्या चपात्या काढून ठेवल्या होत्या.
चला सुरू करूया, यांचा दंगा सुरू झालेला आहे.
कोमल जरा ग्लास दे पाण्याचा.
बस की खाली उभारून टमक्या
पाणीच पाणी, पाणीच पाणी.
ह्याने पण लगेच उचलून द्यायला लागलेत.
सकाळचं ते श्लोकच आहे ना ते.
मॅडम पसरलेले आहेत, बग्या पसरलेला आहे आमचा.
ओम कृष्णाय वासुदेवाय हरणे परमात्मने.
पप्पा इकडे खुर्चीवर बसलेले आहेत, मम्मी दादा इथं बसलेला आहे, शिंगी शिंगिंग इथं बसलेले. अगं बापरे, पप्पांना म्हणते काय तर बघा माझ्याकडं. अगं बापरे, <laughs> तुमचं लक्ष नाही दिवसभरातून नसून पण.
काय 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 बस.
हो हाय हाय, आपला आहे, आपला आहे ना. हो हो. अरे बापरे, बास की बास बास बास, आजचं बास झालं की. हो बस, स्टिक नाही आज, आज नाही स्टिक, आज स्टिक नाही. हे बघा, चला जाऊया आपण.
तोडेंगे बघू.
काय ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.